त्याला दाबून धरलं, शेपूट दाबून धरलंय.
दाबून धरला का तुम्ही त्याला?
दाबून धरलाय त्याला.
थांबा एक. अरे बाप रे बाप, हो हा तो गोनच साप होता. तुम्ही त्याला सोडा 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 सोडा.
हा लय डेंजर आहे ना हा साप.
अहो सोडा, काय नाही होत, काय
लागलंय का?
नाही होईन तो ओके लगेच. अरे बाटली बिटली लावली का?
हम्म?
जायला आतमध्ये.
म्हटलं बाटलीत घालून ठेवा त्याला.
या अशी बाटली नाही लावायची असं वाटतो, पण तुम्ही दाबलं ना जरी त्याला माग होऊन स्प्रिंग सारखा बाईट करतो
का
अहो, त्यांनी उडी मारली होती एकदा, उडी मारली होती ना त्यांनी.
जोरात, सेकंदात उडी मारून लगेच चावतो तो. हम्म.
मी तर यांना म्हणलो होतो हा विषारी साप
एवढं तोंड फाडायला लागले ते.
तोंड हा करतो, असं मोठा हा करतो.
आहे.
केलं का त्यांनी?
हा हा केलत केलत.
हा, एवढं मोठं.
केलता ना. आणि त्याचे दात एक इंच एवढे आहेत.
हा का?
हे जे बोट आहे का बोट, हे या साप चावल्यामुळे गेलेले आहे.
हा, तुमचं का हे? हा हा साप आले मग.
आता त्याला तुम्ही माणसाने ह्याला पकडला का नाही? आत्ता तुम्ही ह्याला दाबलंय ना, त्याला थोडंसं रिलॅक्स होऊन देतोय.
हा हा हा
कारण दाबलं ना, माझे हाडं असतात की त्याच्या खाली लवचिक असतात, त्यांची अशी चिटाकतात एकदम.
हा
आपल्या कसे हातपाय, आपण हातपायनी झटपट करू शकतो, तसं त्यांचं नाहीये. आता त्याला थोडंसं रिलॅक्स होऊन दिला मी, नाही तर मी माझ्याकडे ठीक आहे, मी दाबलू दाबू शकलो असतो याला, पण दाबला का नाही?
हा.
थोडंसं त्याला रिलॅक्स झालं पाहिजे, कारण तुम्ही मोठ्या काठीने दाबलं ना त्याला, उड्या मारताय ना.
उड्या मारत येते, अंगावर येते. हा मग चांगलं असलं तोंड फाडत येते एवढंच
चांगल्या जोरात त्याने हे बाटली लावली ना, असं केलं होतं.
साप आहे ना, हा साप अंडे नाही देत, डायरेक्ट पिल्ल देतो.
आहे. हा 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 हा
आता इथं नाही नाही म्हणले तरी दहा वीस तीस, आता ती मादी किती किती यायची, तिचं किती वय आहे त्याच्यावरती डिपेंड आहे, तिने किती पिल्ल दिली त्याच्यावरती ते डिपेंड असतं. हा गोन साप आहे विषारी.
हा का?
हे बोट त्याच्यामुळे गेले. बऱ्याच वेळा काय करत काय होतं, जिकडं चावतो तो पार्ट आपल्याला कट करायला लागतो, गँगरिंग होतं, काळं होतं, हाडाचं कोळसं होतं, आणि त्याच्यानंतर ते ऑपरेशन
हाँ ये सबसे डेंजर सांप है क्या?
सगळ्या डेंजर. हा ते ते मोठं जर असतं ना इतकी एवढा
करून मग ते नशीब आपलं असन तर वाचलं. सापावरती डिपेंड असतं त्यांनी किती विष सोडलं ते.
क्या बोल रहा है वो? उंगली उसकी वजह से गया बोल रहा नहीं क्या?
हे बोट अर्ध डॉक्टरांनी पूर्ण कट करायला लावलं होतं मला हे बोट, पण पण काय आहे, मी त्यांना रिक्वेस्ट केली, कन्व्हिन्स केली बाबा, आणि त्याच्यानंतर त्यांनी मधलं कट केलं आणि मागं ओढून ऑपरेशन केलं.
हाँ हाँ
याचं पाच ऑपरेशन झालं टोटल, तेव्हा एवढं बोट दिसतं.
हाँ का?
त्याला पॅक करू आपण. तर गोनस आपण मित्रांनो, हा ह्या दगडाचा मुरमाचा कलर ह्याचा कलर सेम आहे बघा.
हा,
असं वरतून बघितलं तर कळणार पण नाही ते साप आहे.
नाही नाही, समोर
टेबल वगैरे तुम्ही इथं बाजूवरती बसा आले तर काळजी घ्या.
मी इथं बसल्यावरच मी बघितले.
आता अजून पिल्ले सापडणार ही. तुम्ही इथंच बसले तर
तेव्हा तेव्हा ते तोंडवर काढले
हा.
तो माहिती जायच्या ह्याच्यात हे आता रिलॅक्स झाला ना तो.
जे जे इथं किती पिल्ल सोडून गेला असं मोठा कोण सांगता येत नाही.
हा त्याच्यावरती डिपेंड. आता हे घोणस आहे बघू शकता मित्रांनो, जवळून दाखवतो. आता झालं चपळ कसं पळतंय बघितलं का? आता सेकंदात कुठं गेलं बघितलं का ते? आता हा घोणस साप आहे, खालीच माहिती देतो. त्रिकोण आकाराचं जाड तोंड आणि बघू शकता पूर्णपणे तोंडापासून तर शेपटीपर्यंत चैन, रुद्रा रुद्रा रुद्राक्षाची माळ त्या टाईप तुम्हाला ते दिसून येईल पूर्णपणे प्युअर सर.
हे जिथे किती पिल्ल सोडून गेला ते मोठा.
अरे थांबा, अरे थांब राजा, आम्ही सुद्धा घाबरतो याला, आम्ही सुद्धा हाताने नाही पकडत.
हाँ का?
मग विचार करा, याला थोडंसं पॅक करा. आता बघा कसं दिसतोय का तुम्हाला. बघा हा कशा पद्धतीने दिसतोय बघा, पिवळा.
जास्त उचलत नाही तरी वेळ, वजन बी जास्त असते ना त्याला.
हा मोठा असून वजन जास्त असतंय. पोटाकडील गोल गोल धब्बे, तोंडापासून तर शेपटीपर्यंत रुद्राक्ष, शंकरपाळी, चेन सारखे डबे दिसून येते.
कुठं जात बघितलं होता?
हा अजगर आहे, अजगराचे पिल्लू नाही. कुणी अजगर अजगराचे पिल्लू म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका, आत तो आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. आम्हाला पण भीती वाटते, असं नाही की नाही वाटत भीती. ढकन नकन नाही लागत आपल्याला, आपल्या पिशवीत टाकणार आपण त्याला, पिशवीत टाकू ना आपल्या तिकडे घेऊ मैदानात आणि त्याला.
ये ऊपर नहीं चढ़ पाएगा क्या?
हा अरे भागू मत, कुछ नाही करे गो.
ये बकेट के ऊपर नहीं चढ़ता क्या?
वरती चढ ना थोडासा,
नाही हो.
अशी कॉईल करतो चिडला की, आणि फुस आवाज करतो, फुस.
हा, बस असा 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 होत राहतो सारखं, असा असा वर खाली वर.
कसा? हा बॅक सेट करून घेतली, पिल्लू इथं आलेलं आहे.
साइड में हो जाना इंग्लैंड आ जाएगा अभी.
हा ऑटोमॅटिक जाणार.
चलो गया.
किधर काय
ये जानबूझ के अंदर गया यार.
हो, तुमच्या आहे का तुम्हारे इधर?
अरे नीचे देख, नीचे.